हाय हॅलो नमस्ते, मी सृष्टी. माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे पिको फॉल साडी कशी करायची, सिल्की साडी आणि काठपदर साडी. एकदम अशा बघू शकताय तुम्ही किती साड्या आहेत. आता अगोदर मी तुम्हाला सिल्की साड्याचं करून दाखवते कटिंग. म्हणजे असं स्ट्रेट लाईनमध्ये कटिंग करायचं. साडी येताना थोडी वाकडी तिकडी येत असते, ती डायरेक्ट जर घेतली पिको करायला एका साईडने तर वाकडी तिकडी होत नाही, त्याला फिनिशिंग येत नाही. आणि ह्याला कट सरळ एक स्ट्रेट लाईनमध्ये कट करून त्याला पिको करायला घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगते, अगदी काळजीपूर्वक करायची साडी अशी सिल्की, कारण या सिल्की साड्या घसरत असतात खूपच. आता तुम्ही म्हणताला खाली काहीतरी हातरायला पाहिजे होतं, तर तसं काही नाही, कारण खाली हातरलं ना साडी व्यवस्थित खाली बसत नाही. जे जमिनीवर अशी फरशीवर ते व्यवस्थित म्हणजे टिकून राहते साडी, म्हणून आपल्याला स्ट्रेट कटिंग करता येतं. जर आपण जर खाली जर हातरलं चटई वगैरे काही असं तर येत नाही कटिंग करायला. तुम्ही एकदा करून बघा वाटल्यास, दिसतंय का? असं कटिंग करून घ्यायचंय. अगदी स्ट्रेट लाईनीमध्ये कट करायचंय, जरा ही वाकडं तिकडे जाऊन द्यायचं नाही, नाहीतर फिनिशिंग आपली येत नाही. माझ्याकडे मोबाईल पकडायला कोणी सुद्धा नाही, म्हणून काय असं समोरासमोर काय दाखवता येणार नाही मला तुम्हाला. त्यातून पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. बघू शकता तुम्ही, स्ट्रेट एकदम लाईन आलेली आहे आता आपली. आता ह्याला पिको करूया. अजून एक मी तुम्हाला साडी दाखवते काठपदर. ही झाली सिल्की साडी, काठपदर पण दाखवते मी तुम्हाला कटिंग करून. हा जो फॉल जो आहे तो आपल्याला किती इंचावर लावायचा आहे मी तुम्हाला सांगते. असे दोन हात घेऊन आपल्याला फॉल लावायचा आहे. म्हणजे मी आता तुम्ही बघितलं असेल मी कसं केलं, तसा लावला तरी अगदी सोप्या भाषेत म्हणजे सोप्या पद्धतीने लावायचा आहे आपल्याला. अगदी ती म्हणजे मिऱ्यासकट असा जो राऊंड येतो साडीचा त्याला बसून जातो व्यवस्थित आणि सोप्या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला पुढं कपडा ओढायचा आहे, म्हणजे पुढं साडी ओढायची आहे.
म्हणजे व्यवस्थित हलक्याच हाताने वडायचं आहे, जास्त असं दरा दरा वडायचं नाही. दरा दरा म्हणजे असं फास्ट वडायचं नाही, त्यामुळं काय होईल आपली टीप बसणार नाही ना. असे हलक्या हाताने जर वडलं ना तर टीप बसून जाते व्यवस्थित. बघू शकताय माझी झाली करून आता. तुम्ही जर ट्राय केलं तर नक्कीच जमेल. आणि अगदी सोप्या पद्धतीने मी जेवढंही शिलाई काम असेल तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि ह्यातून तुम्ही बरंच काही शिकू शकताय. आता मी काठपदरचं तुम्हाला दाखवणार आहे. आता अगोदरच मी सांगते, कारण की काठपदर साडी जी असते ना ते असे काठ पिको करताना फॉल करताना जातं व्यवस्थित अगदी सोपं, पण पिको करताना साडीला अगदी जड जातं ते, कारण की ते जे पदर असतो तो जाड असतो आणि ते वडता वडत नाही, त्यामुळे हलक्या हातानेच तुम्ही वडून करायचे, नाहीतर सगळे असे त्याच्यातले धागे निघून जातात. आणि हे मी बसवलं आहे, म्हणजे काटाप्रमाणेच कलर घेतलेला आहे मी फॉलचा. अगदी हलक्या हाताने वडायचा, सगळ्यात सोपी पद्धत सांगते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत जर असतील तर नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट करायला विसरू नका. कमेंट जे तुम्हाला जे जे व्हिडिओ पाहिजे ब्लाऊज कटिंगचे, ड्रेस कटिंगचे, तेवढे तेवढे मी आणण्याचा प्रयत्न करते. फक्त तुम्ही कमेंट करा तुम्हाला कशाचे व्हिडिओ पाहिजे बघण्यासाठी, तुम्हाला कशाचे आवडतील. मी तुम्हाला जे शिकायचं आहे, ब्लाऊजची कटिंग शिकायची असेल तर कटिंगचे, ब्लाऊजचे, आणि व्यवस्थित अगदी पहिल्यापासून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.